नमस्कार. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं ऑफरचे वर्गीकरण. त्यामध्ये वेगवेगळे ऑफर पाहिले होते. ऑफर, त्यामध्ये सामान्य ऑफर, विशिष्ट ऑफर, परत काउंटर ऑफर, क्रॉस ऑफर, अशा वेगवेगळ्या ऑफर पाहिले होते. परत स्थायी ऑफर. यामधलाच एक पॉईंट होता स्वीकृती. आता स्वीकृती, स्वीकृती म्हणजेच काय? ॲक्सेप्टन्स. ॲक्सेप्टन्स म्हणजेच आपण एखाद्याला आपण गिफ्ट पाठवलं उदाहरणार्थ, त्याने ते ॲक्सेप्टच नाही केलं, त्याची स्वीकृतीच नाही केलं, तर त्याला ते कळणार कसं ते कोणी पाठवले, काय केले. त्याने मस्त ते गिफ्ट पाहिलं, हातात घेतलं, पण त्याच्यावरती त्याने समजा आपण उद्या आपण एखाद्या बड्डेला किंवा इतर काही कार्यक्रम आपण एखाद्याला आपण एखादी वस्तू गिफ्ट देतो आणि त्या गिफ्टवरती, त्या वस्तूवरती आपले नाव टाकून देतो, का तर कोण दिले हे करण्यासाठी. त्याने ते वस्तू गिफ्ट पाहिली पण त्यावरचं नावच नाही पाहिलं, त्याला कसं कळणार? मग ती यांनी स्वीकृतीच नाही केली तर त्याला कसं कळणार आहे कोणी पाठवले, काय केले. त्या स्वीकृतीचा हाच मुद्दा आहे, म्हणजे थोडक्यात ॲक्सेप्टन्स. आपण जे एखाद्याने समजा आता मी तुम्हाला वेगवेगळी माहिती सांगतो, मग तुम्ही हे व्हिडिओ पाहता, मग तुम्ही ते ॲक्सेप्ट करता हा व्हिडिओ आणि त्यानंतर तुम्ही पाहता. ठीक आहे. यामध्ये पुढचा मुद्दा आहे कन्सिडरेशन. कन्सिडरेशन म्हणजेच विचार. आपण कोणत्या पण गोष्टीचा विचार करून आपण एखाद्या वेळेस आपण कुठं भाषण करत असतो किंवा काही मित्रांसोबत बोलत असतो किंवा फॅमिली किंवा इतर काही गोष्टीबद्दल बोलत किंवा बिझनेसविषयी बोलू, त्यावेळेस आपण प्रत्येक गोष्ट बोलताना विचार करूनच बोलावं लागतो. आपण कसं पण बोलून कुठे पण ते चालत नाही. ठीक आहे. म्हणजे ह्या विचारामध्ये जे एक शब्द आहे क्विड प्रो क्यू, म्हणजे बदल्यात काहीतरी, बदल्यात काहीतरी. थोडक्यात आपण जे वचन देतो तो विचार करून देतो. ठीक आहे. आपण वेगळं मी वचन दिलं आप किंवा एकमेकांना ते गाडीचे वचन देतात की मी एवढ्या पैशात खरेदी घेणार किंवा एवढ्या पैशात मी देणार, तो विचार करूनच वचन दिले जातात. वचन म्हणजे हे बदल्यात काहीतरी द्यावं लागतं किंवा घ्यावं लागतं. ठीक आहे.
याचं काही एवढं ही नाही. आपण यामध्ये ना विचाराचे थोडे वेगवेगळे मुद्दे आहेत, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ काही छोटाच आहे, एक 3 मिनिटाचा असेल. ठीक आहे. यामध्ये काही पॉईंट आहे कन्सिडरेशनमध्ये, ते पॉईंट तुम्हाला सांगतो. विचार करणे हे कृती म्हणजे काय ते करणे, यामध्ये आपण थोडंच पाहणार आहोत. विचार करणे म्हणजे संयम आहे. परत विचार करणे हे वचनकर्त्याच्या इच्छेनुसार असावं विचार. ठीक आहे. कारण कोणाला पण विचार करून, कसला पण विचार करून कोणी पण काही मुद्दे म्हणतात ते योग्य नसतं. आणि परत याच्यानंतरच्या ह्या पुढच्या याच्यामध्ये आपण याच्याबद्दल थोडी माहिती पाहणार आहोत आणि त्याच्यानंतरच्या याच्यात पाहणार आहोत विचाराबाबतचे कायदेशीर नियम. ठीक आहे. तर आत्ताच ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. तोपर्यंत धन्यवाद.